आजच्या मराठी माणसाला शाहिस्ते खानाच्या बोटापासून ते अफजल खानाच्या पोटापर्यंत एवढंच महाराजांचा इतिहास माहिती आहे. बरोबर आहे का नाही? आजच्या मराठी माणसाला शाहिस्ते खानाच्या बोटापासून ते अफजल खानाच्या पोटापर्यंत एवढंच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे. ह्याच्या पुढचा इतिहास, ह्याच्या मागचा इतिहास कोणालाही या ठिकाणी माहित नाहीये. तर मी या ठिकाणी तोच इतिहास जे आहे तुमच्या सर्वांसमोर जे आहे आणण्याचा प्रयत्न करत आहे. आज तोच गोष्ट जी आहे, तीच गोष्ट जी आहे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil या ठिकाणी तुम्हा सर्वांचा स्वागत करतो आजच्या या भव्य दिव्य अशा जयंती उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये. सर्वप्रथम या भाषणाची सुरुवात करण्या अगोदर जे आहे मी सर्व समाज सुधारकांना जे आहे वंदन करू इच्छितो. सरकार दो आलम मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाह अलैह, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र, त्यासोबतच राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी होळकर, संत गाडगे बाबा, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी व त्यासोबतच अखंड हिंदवी स्वराज्याचे महाराज, अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आजच्या या माझ्या दोन शब्दांची जो मी सुरुवात करू इच्छितो. आज मी या ठिकाणी जर तुम्हाला एक प्रश्न विचारलो तर तुम्हाला त्याचं उत्तर देता येते का पाहूया. तुम्हाला हे माहिती आहे का? तुम्हाला हे माहिती आहे का की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय? माहिती आहे का कोणाला? शहाजी राजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय होतं? शहाजी राजे. तुम्हाला हे माहिती आहे का की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचं नाव काय होतं? माहिती आहे का कोणाला इथं? हा, विसुभाऊ जवळगे सोडून बाकी कोणाला माहिती नाहीये. मालोजीराजे भोसले साताऱ्याचे होते. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पणजोबांचं नाव कोणाला माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पणजोबाचं नाव कोणाला माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पणजोबांचं नाव होतं बाबाजी भोसले साहेब. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पणजोबांचं नाव काय होतं? बाबाजी भोसले साहेब. तर भोसले घराण्याची जी कहाणी आहे ही खूप जुनी कहाणी आहे. ही कहाणी जी आहे आजपासून 500 ते 600 वर्ष जुनी अशी ही कहाणी आहे, जुनी अशी गोष्ट आहे. तुम्हाला माहिती आहे की आजपासून 500 ते 600 वर्षापूर्वी जे आहे भारतामध्ये विविध मुस्लिम राजांचं जे आहे राज्य होतं. विविध ठिकाणी जे आहे वेगवेगळे राजा लोक राज्य करायचे. दिल्लीमध्ये मुघल होते, दक्षिणेकडे आदिलशाही, निजामशाही होती, त्यासोबतच जे बिदरचं राजकारण होतं. तर असे वेगवेगळे राजे होते आणि आपल्या महाराष्ट्रातील कोणताही राजा जे आहे त्या काळात नव्हता. आपल्या मराठी माणूस कोणताही जे राजा म्हणून कधीही काम केलेलं नव्हतं. आजच्या शिवाजी महाराजांच्या अगोदर कोणताही मराठ्यांचा राजा जे आहे अस्तित्वात नव्हते. परंतु आपले मराठी सरदार जे होते त्यांचे नाव जे आहे खूप मोठे होते त्या काळामध्ये. आजपासून 500 वर्षापूर्वी भोसले घराण्याचं नाव फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये जे घेतलं जायचं. कारण भोसले घराण्याचे जे सुभेदार होते, भोसले घराण्याचे जे योद्धा होते, हे त्या काळातील सर्वात महान योद्ध्यांपैकी एक होते. ते बाबासाहेब भोसले असू दे, ते मालोजी भोसले असू दे किंवा शहाजी राजे भोसले असू दे किंवा शरीफजी राजे भोसले असू दे, यांचं नाव जे आहे पंचकोशांमध्ये खूप प्रसिद्ध होतं, पूर्ण भारतामध्ये खूप प्रसिद्ध होतं. तर आज या ठिकाणी जर मी तुम्हाला प्रश्न विचारले, हे जे प्रश्न विचारले त्याच्यातील जे तुम्हाला काही सुद्धा उत्तर माहीत नव्हते, कारण आजच्या मराठी माणसाला शाहिस्ते खानाच्या बोटापासून ते अफजल खानाच्या पोटापर्यंत एवढंच महाराजांचा इतिहास माहिती आहे. बरोबर आहे का नाही? आजच्या मराठी माणसाला शाहिस्ते खानाच्या बोटापासून ते अफजल खानाच्या पोटापर्यंत एवढंच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे. ह्याच्या पुढचा इतिहास, ह्याच्या मागचा इतिहास कोणालाही या ठिकाणी माहित नाहीये. तर मी या ठिकाणी तोच इतिहास जे आहे तुमच्या सर्वांसमोर जे आहे आणण्याचा प्रयत्न करत आहे. आज तोच गोष्ट जी आहे, तीच गोष्ट जी आहे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. तर भोसले घराण्याबद्दल आपण बोलत होतो. भोसले घराण्याची जी सुरुवात आहे आजपासून 500 ते 600 वर्षापूर्वी झाली, ज्यामध्ये जे आहे बाबासाहेब भोसले जे भोसले घराण्याचे सुरुवात करणारे होते, ज्यांनी जे भोसले घराण्याची सुरुवात केली असे मानले जाते. तर बाबासाहेब भोसले जे होते हे आदिलशाही व निजामशाही यांच्याकडे जे आहे त्यांनी सुभेदार म्हणून, सरदार म्हणून जे काम केलेलं आहे. त्यांच्यानंतर मालोजीराजे भोसले हे सुद्धा खूप पराक्रमी सुभेदार होते, हे सुद्धा खूप पराक्रमी असे जे आहे सरदार होते. कोणाकडे? आदिलशहाच्या सेनेमध्ये. मालोजीराजे भोसलेंच्या पराक्रमाला पाहून आदिलशहाने जे आहे त्यांना पुणे परगण्याची जी आहे जहागीर दिली. कोणाला? मालोजीराजे भोसलेंना त्यांच्या पराक्रमामुळे, त्यांच्या कर्तृत्वामुळे, त्यांच्या योद्धा असल्यामुळे, त्यांच्या शूरवीरतेमुळे जे आहे त्यांच्या शूरवीरतेवर प्रसन्न होऊन आदिलशहाने मालोजीराजे भोसलेंना 1500च्या शतकामध्ये जे आहे पुणे परगण्याची जी आहे जहागीर दिली. ह्याच्या अगोदर जे आहे ते फक्त साताऱ्याचे राजे होते, ते साताऱ्यामध्ये जे काम करायचे. भोसले घराणं हे साताऱ्याचं घराणं आहे. त्यानंतर मालोजीराजे भोसलेंना जे आहे पुत्रप्राप्ती होत नव्हती. खूप वर्षापर्यंत जे आहे मालोजीराजे भोसलेंनी प्रयत्न केलं, खूप सारे नवस केले, खूप सारे जे आहे देवळांमध्ये गेले, खूप साऱ्या दर्ग्यांमध्ये गेले, त्या ठिकाणी जाऊन जाऊन जे आहे त्यांनी नवस केलं, परंतु त्यांना पुत्र प्राप्ती होत नव्हती. परंतु मालोजीराजे भोसले एक वेळ जे आहे अहमदनगरच्या शहा शरीफ बाबा यांच्या दर्ग्याकडे गेले. मालोजीराजे भोसले कुठे गेले? अहमदनगरच्या शहा शरीफ बाबा यांच्या दर्ग्यात गेले आणि त्या ठिकाणी जाऊन जे आहे त्यांनी नवस केला आणि नवसामध्ये त्यांनी सांगितलं, जर बाबांच्या कृपेने, जर शहा शरीफ बाबांच्या कृपेने मला पुत्र प्राप्ती झाली, जर शहा शरीफ बाबांच्या कृपेने मला पुत्र प्राप्ती झाली तर मी जे आहे माझ्या पुत्राचे नाव त्यांच्या नावावर ठेवेन. मालोजीराजे भोसले काय म्हणाले? जर मला पुत्र प्राप्ती झाली शहा शरीफ बाबांच्या कृपेने तर मी माझ्या पुत्राचे नाव जे आहे त्यांच्या नावावर ठेवेन. तेव्हा जे आहे मालोजीराजे भोसलेंना जे आहे त्याच वर्षी 18 मार्च, त्याच दिवशी, त्याच वर्षी 18 मार्च 1594 रोजी जे आहे मालोजीराजे भोसलेंना जे आहे शहाजीराजे भोसले यांच्या पोटी जे आहे जन्माला आले. मालोजीराजे भोसलेंना सर्वात पहिली पुत्रप्राप्ती झाली ते म्हणजे आपले सर्वांचे लाडके शहाजीराजे भोसले. आणि नवसेप्रमाणे जे आहे त्यांनी आपल्या पहिल्या मुलाचे नाव जे आहे शहाजी भोसले असे ठेवले. त्याच्यानंतर दुसऱ्याच वर्षी 1595 वेळेस जे आहे 1595 ला जे आहे त्यांना दुसऱ्या पुत्राची प्राप्ती झाली आणि त्या पुत्राचं नाव जे आहे त्यांनी शरीफजी असे ठेवले. पहिल्या पुत्राचे नाव त्यांनी काय ठेवले? शहाजी ठेवले आणि दुसऱ्या पुत्राचे नाव त्यांनी शरीफजी ठेवले. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की भोसले घराण्याचं जे आहे हे सर्व धर्म समभावचं जे आहे किती वर्षापासून जे आहे त्यांचं हे पूर्ण चालत आलेलं आहे, ही परंपरा जे चालत आलेली आहे. तर शहा शरीफ बाबांच्या कृपेने जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील म्हणजेच शहाजीराजे भोसले व शिवाजी महाराजांचे काकाश्री म्हणजेच आपले शरीफजी भोसले हे दोन्ही जे आहे मालोजी राजेंना जे आहे जन्माला आले आणि त्यांना जे आहे त्यांचे नाव देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज जसे पराक्रमी होते त्याचप्रमाणे जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके छत्रपती शहाजीराजे भोसले सुद्धा खूप पराक्रमी होते. 1500च्या काळामध्ये जे आहे 1500-1600च्या काळामध्ये छत्रपती शहाजीराजे भोसलेंचं जे आहे नाव जे आहे पंचकोशामध्ये खूप प्रचलित झालं. वयाच्या 25व्या 30व्या वर्षी जे आहे छत्रपती शहाजीराजेने जे आपलं नाव भारताच्या इतिहासामध्ये कोरायला सुरू केलं होतं. शहाजीराजे भोसले आपल्या वडिलांप्रमाणे जे आहे आदिलशहाच्या सेनेमध्ये सरदार म्हणून कामाला लागले. त्या ठिकाणी जे आहे त्यांनी सरदार म्हणून खूप सारे युद्ध जे आहे जिंकून दिले. एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो छत्रपती शहाजीराजेंची. जेव्हा दिल्लीच्या दरबारात शहाजहानचा राज्य होता, जेव्हा भारतामध्ये शहाजहान राजा म्हणून काम करत होता, त्यावेळेस जे आहे त्यांनी आपल्या पुत्राला म्हणजेच औरंगजेबाला जे आहे दक्षिणेच्या स्वारीवर पाठवले. कोणाला? औरंगजेबाला दक्षिणेच्या स्वारीवर पाठवले आणि त्याला सांगितले की तुला जर राजा व्हायचं असेल तर तुला दक्षिण माझ्यासाठी जिंकून आणावं लागेल.
तुला जर राजा व्हायचं असेल तर तुला आदिलशहाला हरवावं लागेल आणि दक्षिण माझ्यासाठी काबीज करावं लागेल. तर आपल्या वडिलांचे हुक्म मानून जे आहे औरंगजेब जे आहे दक्षिणेच्या स्वारीवर निघाला, प्रचंड सेना घेऊन निघाला आणि दक्षिण आणि औरंगजेबाच्या मध्ये फक्त दोन लोक थांबली होती. दक्षिण आणि औरंगजेबाच्या मध्ये फक्त दोन लोक थांबली होती. आणि ही गोष्ट आहे 1600च्या दशकातली. अजून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म त्या ठिकाणी त्यावेळेस झालेला नव्हतं. तर औरंगजेबाच्या रस्त्यामध्ये कोण थांबले होते? दक्षिण जिंकण्यासाठी औरंगजेबाला कोण थांबवत होते? ते होते आपल्या सर्वांचे लाडके छत्रपती शहाजीराजे भोसले व त्यासोबतच अफजल खान. छत्रपती शहाजीराजे भोसले व अफजल खान जे आहेत एका वेळेस आदिलशहाच्या दरबारात सरदार म्हणून काम करायचे आणि त्यांचं पराक्रम एवढं मोठं होतं की स्वतः औरंगजेब जे आहे, स्वतः औरंगजेब जो लाखोंची लष्कर घेऊन दक्षिणेकडे निघाला होता, तेव्हा ज्याला तेव्हा कळाले की बाबा समोरच्या छावणीमध्ये जे आहे स्वतः शहाजीराजे भोसले व अफजल खान आहे, ते जेव्हा त्यांना कळाले तेव्हा त्यांनी जे आपली स्वारी परत नेली. तेव्हा औरंगजेबाने जे आपली स्वारी परत नेली. तर तुम्हाला याच्यावरूनच कळेल की छत्रपती शहाजी राजेंचं जे आहे पराक्रम किती मोठं होतं, त्यांचं नाव जे आहे केवढं मोठं होतं. छत्रपती शहाजीराजे भोसलेंना जे आहे आदिलशहाचे जे फर्जंद म्हणून ओळखले जायचे. आदिलशहाने जे आहे छत्रपती शहाजीराजेंना स्वतःचा फर्जंद म्हणजे वारसदार असं घोषित केलं होतं त्या काळामध्ये. अफजल खाना हे आदिलशहाने जे आहे छत्रपती शहाजीराजेंना स्वतःचा फर्जंद म्हणून घोषित केलं होतं. म्हणजे जर मला उद्या काय झालं तर माझ्या राज्याची जी बागडोर आहे ही शहाजीराजे सांभाळतील. तर तुम्ही याच्यावरूनच ठरवू शकता की छत्रपती शहाजी राजेंचं पराक्रम किती मोठं होतं, छत्रपती मालोजी राजेंचं पराक्रम किती मोठं होतं आणि छत्रपती बाबाजी राजे भोसले यांचं पराक्रम किती मोठं होतं. हे कोणाला माहिती होतं का या ठिकाणी? तर मी तुम्हाला हेच सांगू इच्छितो की आपल्याला फक्त जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला एवढंच माहिती आहे, ते म्हणजे शाहिस्ते खानाच्या बोटापासून ते अफजल खानाच्या पोटापर्यंत एवढाच आपल्याला इतिहास माहिती आहे. तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले तेव्हा जे आहे पंचकोशामध्ये जे आहे एक नवीन प्रकाश जे आहे उजेडाला आला. याच्या अगोदर जे आहे पूर्ण भारतवर्षामध्ये जे आहे मराठ्यांचा एक सुद्धा जे राजा जन्माला आला नव्हता. मराठी मुलकाला जे आहे गुलाम मुलूक असे मानले जायचे. 1500 व 1600च्या दशकामध्ये शतकामध्ये जे आहे मराठी मुलकाला जे आहे गुलाम मुलूक असे ओळखले जायचे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे मराठ्यांचे पहिले राजा बनले व पूर्ण मराठी मुलखाला जे आहे गुलामीच्या अंधकारातून बाहेर काढले. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे पराक्रम सगळ्यांना माहितीच आहे आपल्याला, परंतु त्यासोबतच जे आता आपण जे आहे भोसले घराण्याच्या पूर्ण पराक्रमाबद्दल जाणून घेतलं, भोसले घराण्यातील वेगवेगळ्या राजांबद्दल जे आपण जाणून घेतलं. आज सुद्धा जे आहे अहमदनगरच्या शाह शरीफ दर्ग्यामध्ये जे आहे भोसले घराण्याची जे चादर दरवर्षी जे आहे उरूसच्या वेळेस जे कंपल्सरी जाते आणि हा वारसा जे आहे गेल्या 500 वर्षापासून जे आहे भोसले घराणा सांभाळत आहे. यावरूनच आपल्याला कळते की छत्रपती शिवाजी महाराजांनी कशासाठी 18 पगड जाती जमातींना सोबत घेऊन 11 अनुतेदार व 12 बलुतेदारांना सोबत घेऊन आपल्या स्वराज्याची निर्मिती केली. कारण त्यांच्या रक्तामध्ये जे आहे जातीभेद नव्हतं, त्यांच्या रक्तामध्ये जे आहे सर्व धर्म समभाव होता. कारण त्यांच्या फॅमिलीमध्ये जे आहे, त्यांच्या परिवारामध्ये जे आहे गेल्या 500 वर्षापासून सर्व धर्म समभावाने जे काम केलं जात होतं, सर्व धर्मांना सोबत घेऊन जे काम केलं जात होतं. छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत हे खूप पराक्रमी होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जी स्टोरी आहे ही झिरो पासून हिरो बनायची स्टोरी आहे, आपण सगळ्यांना माहिती आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त पुणे परगण्याचे राजे होते, त्यांच्याकडे फक्त पुणे परगण्याची जी आहे राजगद्दी होती, फक्त ते पुणे परगण्याचे पाटील होते. जेव्हा त्यांनी स्वराज्य निर्मितीची जे विडा उचलला, जेव्हा त्यांनी स्वराज्य निर्मितीची घोषणा केली, तेव्हा जे आहे स्वतः त्यांच्या परिवारातील लोकांनी त्यांना सपोर्ट केलं नाही, त्यांच्या काकांनी त्यांना सपोर्ट केलं नाही, वेगवेगळ्या मराठी राजांनी जे आहे त्यांना सपोर्ट केलं नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हार मानले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली लढाई सुरूच ठेवली, ते झुंजत राहिले आणि त्यांनी जे शेवटी मराठा साम्राज्याची जे आहे पायाभरणी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सगळी गोष्ट कधी केली? छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम जे आहे जिजामातांनी त्यांना काय सांगितले, जर तुला छत्रपती व्हायचं आहे, जर तुला स्वराज्य बनवायचं आहे, जर तुला तर मी सर्वांना विनंती करतो की सर्वजण जे आहे स्टेजकडे यावे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल दोन शब्द ऐकण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी गावातील सर्व लोकांना मी विनंती करतो की त्यांनी जे व्यासपीठाकडे यावे. तर जिजामातांनी छत्रपती शिवाजी महाराजांना काय सांगितले, सर्वप्रथम जे आहे तुला असले सवंगडी बनवावे लागतील, अशी लोक तुला जमवावी लागतील जे तुझ्यासाठी जीव देण्यासाठी तयार व्हायला पाहिजे. तुला सेना जमवायची नाहीये, तुला जे आहे कोणताही काय म्हणते सरदार तुला कमवायचे नाहीये, तुला जे मित्र कमवायचे, तुला सवंगडी कमवायचे, तुला असले लोक कमवायचे जे तुझ्यासाठी जे जीव द्यायला तयार होतील, जे तुझ्यासाठी जे आहे स्वराज्य निर्मिती करायला तयार होतील, जे तुझ्या विजनमध्ये ज्यांना जे विश्वास आहे असल्या लोकांना तुला जमवावे लागेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना जे लहानपणापासूनच, त्यांच्या बालपणापासूनच जे गोळा करायला सुरू केले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे आपल्या मावळ्यांमध्ये भेदभाव होऊ नये, आपल्या मावळ्यांमध्ये दो दुसरापणा होऊ नये म्हणून जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे मावळा हा शब्दाचा जे आहे त्यांनी मावळा हा शब्द तयार केला, ज्यामध्ये जे त्यांनी सगळ्यांना घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये जे आहे धनगर सुद्धा होते, मावळ्यांमध्ये जे आहे जयभीम होते, मावळ्यांमध्ये हिंदू होते, जयभीम आपल्या मावळ्यांमध्ये जे आहे मुसलमान होते, मावळ्यांमध्ये सर्व धर्मियांचे लोक होते. आणि त्या वेगवेगळ्या धर्माच्या लोकांमध्ये डिस्क्रिमिनेशन होऊ नये म्हणून जे छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळा हा शब्दाचा जे आहे मावळा हा शब्द जे आहे त्यांनी तयार केला. तर मी गावातल्या लोकांना विनंती करतो की त्यांनी जे स्टेजकडे यावे. आपले विसुभाऊ जवळगेजी खूप सुंदररित्या जे या ठिकाणी हे कार्यक्रम ऑर्गनाईज केलेले आहेत, तर याचा जे आपण आदर करावा ही विनंती आणि गावातील सर्व लोकांनी जे स्टेजकडे यावे अशी माझी विनंती आहे. तर ज्या प्रकारे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना गोळा केले, आपल्या सवंगड्यांना गोळा केले, त्याच प्रकारे जे आहे आमचे विसुभाऊ जवळगे सुद्धा जे आहेत लिंबी चिंचोळी गावातील व आमच्या पूर्ण क्षेत्रातील जे आहे वेगवेगळ्या धर्मातील, वेगवेगळ्या जातीतील, वेगवेगळ्या पंथातील जे आहे लोकांना एकत्रित करण्याचं काम करत आहेत. सगळ्या लोकांना सोबत घेऊन जे आहे एक उत्कृष्ट असा जे आहे लिंबी चिंचोळी गाव बनवण्याचा जे आहे ते प्रयत्न करत आहेत. सर्व युवांना जे आहे एकत्रित करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मी हेच सांगू इच्छितो की जर आपल्याला भारत देशाला पुढे घेऊन जायचं आहे, जर आपल्याला रामराज्य खरंच घडवायचं आहे, तर आपल्याला जे आहे सर्व धर्मियाच्या लोकांना सोबत घेऊन, सर्व लोकांना सोबत घेऊन जे आहे पुढे जावं लागेल. तोपर्यंत जे आहे आपल्या देशामध्ये जे आहे रामराज्य येणार नाही, जोपर्यंत जे आहे समानता येणार नाही, जोपर्यंत जे आहे एक भाव येणार नाही सगळ्यांच्या मनामध्ये, तोपर्यंत जे आहे कोणत्याही प्रकारचं जे आहे रामराज्य आपल्या देशामध्ये येणार नाही. तर मी हेच सांगू इच्छितो की आपल्याला जर आपल्या देशाला पुढे घेऊन जायचं आहे, जर आपल्याला महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचं आहे, आपल्या लिंबी चिंचोळी गावाला पुढे घेऊन जायचं आहे, तर आपल्याला जे आहे सर्व लोकांना सोबत घेऊन पुढे जावं लागेल. सर्व लोकांना जे सोबत मिळून जे काम करावं लागेल. सर्व लोकांनी जे आहे जोपर्यंत मिळून काम करणार नाही तोपर्यंत जे आहे आपला देश, आपलं गाव, आपलं राज्य, आपला गाव जे आहे पुढे जाणार नाही. आपल्या देशातील सर्व धर्मियातले लोक जे आहेत ते एक शरीरासारखे आहेत. भारत देश जे आहे एक शरीर आहे. आपल्या शरीरातील एक पण भाग जे आहे अविकसित राहिलं, एक पण भाग जे आहे खराब झालं तर आपलं शरीर काम करू शकते का? काम करू शकत नाही. आपल्या शरीराचे सगळे भाग जे सगळे अवयव जे चांगल्या प्रकारे काम करावे लागतील तेव्हा जे आहे आपलं शरीर चांगल्या प्रकारे काम करू शकते. तर मी हेच सांगू इच्छितो की सर्व जातीतले लोक, सर्व धर्मातले लोक जे आहेत ते एक शरीरासारखे आहेत, वेगवेगळ्या शरीराच्या भागासारखे आहेत आपल्या देशासाठी. जोपर्यंत सर्व लोक जे आहेत विकसित होणार नाहीत, जोपर्यंत सर्वजण जे आहेत विकसित होणार नाही, तोपर्यंत जे आपला देश विकसित होणार नाही. तर मी आलेल्या सर्व गावातील सर्व मान्यवरांचा, माजी सरपंच नटराज काका नरवाळे साहेबांचं जे या ठिकाणी स्वागत करतो मंडळातर्फे आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे. त्यासोबतच आमचे पोलीस पाटील साहेब सुद्धा व्यासपीठावर यावे आणि आमच्या लिंबी चिंचोळी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांना मी या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे, कारण आता थोड्याच वेळामध्ये जे आहे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भव्य दिव्य अशा मूर्तीचे जे पूजन करणार आहोत आणि त्यानंतर जे आहे महाप्रसादाचा आस्वाद जे आहे सर्वजण मिळून घेणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की सर्वजण जे व्यासपीठाजवळ यावे आणि आमच्या गावातील स्वामीजी महेश हिरेमठ साहेब स्टेजकडे यावे अशी विनंती. थोड्याच वेळामध्ये जे या भव्यदिव्य कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे, तर सर्वजण जे व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. धन्यवाद. लिंबी चिंचोळी गावामध्ये जे आहे खूपच सुंदररित्या दरवर्षी जे आहे वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे उपक्रम जे आहेत राबवले जातात. खूपच सुंदररित्या जे आहे प्रत्येक कार्यक्रम जे आहे सर्व धर्म समभावाने, प्रेमाने व आत्मीयतेने जे आहे साजरे केले जातात. व याकरिता जे आहे आमच्या लिंबी चिंचोळी गावातील सर्व गावकरी, सर्व प्रतिष्ठित नागरिक जे आहेत खूप महत्वाचा रोल जे आहेत प्ले करतात. तर या ठिकाणी जे आहे यावर्षी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे 394वे जे आहे जयंती उत्सव जे आहे, जन्मोत्सव जे आहे साजरा केलो. खूपच सुंदररित्या जे आहे लिंबी चिंचोळी गावामध्ये जे आहे शिवजन्मोत्सव प्रतिष्ठानाद्वारे जे आहे खूपच सुंदररित्या हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आहे जयंती उत्सव संपन्न झाले. ज्या ठिकाणी जे आहे लिंबी चिंचोळी गावामध्ये जनक्रांती युवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेद्वारे जे आहे खूप सुंदररित्या जे आहे ब्लड डोनेशन कॅम्प जे आहे ऑर्गनाईज करण्यात आला. ज्या ठिकाणी जे आहे लिंबी चिंचोळी गावातील 60 ते 70 युवकांनी जे आहे रक्तदान केले. रक्तदान जे आहे श्रेष्ठ दान मानले जाते. ज्या ठिकाणी जे आहे एका माणसाच्या रक्तदानाने जे आहे किती लोकांचा जीव वाचू शकते हे आपण सांगू शकत नाही. आणि त्याकरिता आमचे विसुभाऊ जवळगे यांना आपण आभार व्यक्त केला पाहिजे की त्यांनी जे आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जे आहे कोणत्याही प्रकारची डीजे मिरवणूक न करता एक उत्कृष्ट असे उपक्रम जे आहे राबवले, ज्यामध्ये जे आहे गावातील लोकांकडून जे आहे रक्तदान शिबिर त्यांनी जे राबवले. त्यानंतर जे आहे आज या ठिकाणी जे आहे गावातील लोकांकरिता जे आहे अन्नदानाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी ते करत आहेत. महाप्रसादाचे जे त्यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर रक्तदान व त्यानंतर जे आहे अन्नदानाचं जे या ठिकाणी पुण्याचं काम या ठिकाणी ते करत आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा लोकांना जे आहे लोकांसाठी काम करायला आवडायचे, त्याच प्रकारे जे आमचे विसुभाई जवळगे सुद्धा लोकांसाठी काम करत आहेत या ठिकाणी. तर खूपच सुंदररित्या गावातील सर्व लोकांचा जे आहे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, ज्यांनी जे आहे या भव्य दिव्य अशा कार्यक्रमाला आपले सपोर्ट दाखवले, या भव्य दिव्य अशा उत्सवामध्ये जे आहे ते सामील झाले आणि कोणत्याही प्रकारचं जे आहे प्रॉब्लेम जे आहे न होता पूर्ण सर्व धर्म समभावाने शांतिरीतीने जे आहे कार्यक्रम संपन्न झाले. अजून एकदा जे आहे या पूर्ण प्रतिष्ठानाद्वारे जे आहे मी तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि मला सूत्रसंचालनाचं जे आहे तुम्ही भागडोर दिला, सूत्रसंचालनाची या ठिकाणी जे तुम्ही मला काम दिलं या ठिकाणी, त्यासाठी जे मी तुमचा आभार व्यक्त करतो. मला छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या भोसले घराण्याबद्दल जे दोन शब्द सांगण्यासाठी मला तुम्ही अनुमती दिली, याकरिता जे मी तुमचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.